अर्पिता, काल मी तालुक्याला गेलतो का नाही, काय झालं माहिती का?
काय? हां.
एक बारावीची मुलगी होती.
बर.
त्या बारावीच्या मुलगीनं काय केलं माहिती का?
हं.
टमटमवाल्याला हात केला. त्या टमटमवाल्यासारखी चेष्टा अशी कुणीच केली नसेल. त्या टमटमवाल्याची चेष्टा, कळालं का?
हां, ते मुलीने करून दाखवली काय?
अशी घटना घडली. हां हां मग काय झालं माहिती आहे का?
तिने करून दाखवली. हां.
तिनं काय करायची, टमटमवाल्याला हात केला.
हं.
टमटमवाल्याला हात केल्याबरोबर टमटमवाला थांबला, बरोबर का?
हं.
त्याला पैसे भेटणार आहेत, लगेच थांबला. ती थांबल्यावर मग काय, तिनं काय आयडिया केली, तिनं असं पुढं वाहन बघस तर अं, टायराला उटी टाकली.
हं. हां.
टायराला उटी टाकली, मग तो टमटमवाल्याने घेर टाकला आणि पुढं असं गेला. पुढं गेल्यावर गाडी कुठं हलते, टमटम कुठं पुढं हलतंय.
हं.
मग काय, त्यानं उतरला, बघितलं चारी टाकरा चारी टायरला काय आहे का, काय नाही.
हं.
नसल्यावर मग अं, पुन्हा आणखी तिनं काय केलं, ते असं शिटा जाऊन बसलं तर पुन्हा आणखी उटी टाकली. कशाचं काय, टमटम झालं ना. जवळजवळ दोन मिनटं त्यांचं असं चाललं.
हं.
एका म्हाताऱ्या माणसानं बघितलं, ही अशी कला आहे ती.
हां.
मग त्यानं बघितलं, ती पण काय बोलला नाही. ते म्हणलं असेल कुणाच्या पायात कुणी काय करून घ्या, उगाच बोलणं, बरोबर का?
हां.
ती तसं झाल्यावर काय, ती गपचूप निघून गेला. पुन्हा लय वेळानं माणसानं बघून हसत होता माणूस, बरं का.
त्या माणसानं बघितलं असेल. काय? हं.
पण ड्रायव्हरनं बघितलं, जी पोरगी पळाली म्हणती बारावीची, अरे अरे नाव का नको, लय सणाना पळत गेली पोरगी ती.
पाल रान पुराला नाही म्हणा की.
मग काय अगं.